Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो फ्रेंड्स, आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि मी तुमच्यासाठी रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. आजही घेऊन आलेली आहे. तर आज तुम्ही माझ्या टायटलवरून किंवा थंबनेलवरून ओळखलंच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर आज तुम्ही ओळखलं असेल म्हणजे तर सांगायला काही हरकत नाही ना. आणि हो फ्रेंड्स, पण काय करायचंय, हा व्हिडिओ जो आहे ना तर स्किप न करता असंच कंटिन्यू पाहत राहायचं, कारण प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळी असते. तर माझी रेसिपी कशी आहे ते तर तुम्हाला कळलं पाहिजे का नाही? तर मग माझी रेसिपी पूर्ण पहा. आणि सर्वात आधी तर पाहिलं असेल तुम्ही, तर मी घेतलेला आहे एक वाटी मैदा. आणि मैद्याला थोडंसं जे चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे आणि जे ओवा आहे ना त्याला हातावरती असं चोळून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ॲड केलेलं आहे. आता तुम्ही इथं पाहत असाल की इथं जे तडक्याचं भांडं आहे ना त्याच्यामध्ये एक चमचा घेतलेला आहे ऑइल. ऑइल तुम्ही कोणतंही घेऊ शकता. इथं मी घेतलेलं आहे साजूक तूप, ते पण एक टेबलस्पून. आता आपण काय करूया, जे तेल आणि तूप आहे ना ॲड करण्याच्या अगोदर पीठ आहे ना मिक्स करून घेऊया. आणि जे आता आपलं ऑइल आणि तूप थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, फार असं गरम करून घ्यायचं नाही, कोमट करून घ्यायचे. आता काय करायचे, डायरेक्ट हात टाकायचा नाहीये, म्हणजे भाजण्याची शक्यता असेल ना त्यासाठी काय करायचंय, चमचा घ्यायचा आहे आणि चमचा घेऊन पूर्ण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. पाणी न ॲड करता तर आपण काय करूया, डायरेक्ट त्याच्या आधी जे तूप आणि तेल आहे ना पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घेतल्याच्या नंतर पाणी लागेल तसं टाकायचं आहे. पण जे गोळा आपण मळणार आहोत ना ते गोळा काय करायचा, घट्ट असं मळायचं आहे, कारण आपले जे समोसे आहेत ना, समोसे सामोसे काही म्हणा हरकत नाही. तर इथं काय करायचंय, पीठ असं घट्ट ठेवायचं आहे. हे तर मी छानपैकी डो आहे ना तर तयार झालेला आहे. आता मी काय करणार आहे, दहा ते पंधरा मिनिटाला ना पीठ माझं जे आहे ना तर कडक असं मी मळून घेतले आणि दहा ते पंधरा मिनिटं मी याला रेस्ट साठी ठेवणार आहे. आणि दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण आता काय करूया, पिठाचा गोळा आता ना म्हणजे आपल्याला चपाती बनवायची आहे ना तर त्या हिशोबाने आपण काय करूया, अ, तेवढंच पीठ घेऊया. आणि तुम्ही तर अ, बटाट्याची चटणी बनवलेली आहे ना, अ, हे तर मी आणि आधी मी ही रेसिपी ॲड केलेली आहे ना, तर त्याच्या तुमच्याशी शेअर केलेली आहे. म्हणूनच मी ना बटाट्याची चटणी ती काही तुम्हाला दाखवलेली नाही, कारण आधी व्हिडिओ तो शेअर केलेला आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस तीच तीच रेसिपी बघायला तुम्ही पण बोर होता ना. आता इथं मी ना एक पोळी लाटून घेतली आहे. आता काय करायचं, ह्याला मधून कट करायचंय. सामोसासाठी आपल्याला अ, वेगळा आकार पाहिजे ना. आता ह्यामधून कट करून घेतलाय. आता काय करायचं, एक साईडने ह्याला पाणी लावून घ्यायचंय. पाणी कशासाठी लावायचं हे तुम्हाला माहितीच आहे. कारण काय होतं, की आपण पाण्याचा वापर नाही केला ना, तर काय होतं, जे फिलिंग आहे ना, तर पूर्ण बाहेर ज्यावेळेस तेलामध्ये आपण टाकू ना, त्यावेळेस पूर्ण असं बाहेर निघून जाईल. त्याच्यासाठी पाणी लावून पूर्ण काय करायचंय, जे त्याचे अ, साईडचे आहे ना, ते पूर्ण असे कोन तयार करून घ्यायचे आणि ज्यावेळेस आपण फिलिंग टाकू ना, त्यावेळेस काय करायचंय, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. थोडंसं एका बाजूने अ, दुमटून त्याला काय करायचंय, एक लेव्हल करून घ्यायची. सगळीकडनं सारखं त्याचे जी तोंड आहेत ना, बंद करून घ्यायचे. फायनली माझे जे समोसे आहेत ना, ते पण झालेले आहे आणि इकडे तुम्ही पाहत असाल एक बनवलेला आहे आणि दुसरा व्हिडिओ बघा कसा मध्ये-मध्ये ब्लर होत होता. त्यासाठी मला तर काही कळतच नाही काय करावा. अ, तर हे तुमच्याशी शेअर केला, कारण एका व्हिडिओमध्ये तर कळतच नाही ना काय होतं ते. मग दुसऱ्या व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर केला आणि अ, पीठ आहे तसं राहिलं बरं का, अजिबात पातळ वगैरे झालेलं नाहीये. जे आपला समोसा आहे ना, ते पूर्ण तयार झाले. तेल तापून घेतलेलं आहे. आता काय केलंय मी आपल्या कढईमध्ये जेवढे बसतील ना तेवढे टाकलेले आहे. मी समोसे त्याचे ना मोठे-मोठे बनवले, म्हणजे मीडियम साईजमध्ये, खूप मोठेही नाही, खूप छोटे पण नाही. कारण मला छोटे-छोटे पण आवडत नाही जास्त असं, म्हणजे आपली रेसिपी तशी आहे म्हणलं तशी हिशोबाने पाहिजे ना, खूप छोटे उपयोगाचे नाही ना. अ, जेणेकरून एका म्हणजे वेस्ट जायला नको. तर काय केले, तर आता काय सगळीकडनं मी काय केले, म्हणजे कंटिन्यू हात चालवत राहिले. सगळीकडनं अ, एकसारखं मी तेलामध्ये फ्राय करून घेतले. काय होतं, की एक साईड अ, कच्ची राहते, एक साईड अ, शिजते. त्यासाठी थोडंसं लक्ष द्यायचं. आता हे तुम्ही पाहिलं असेल सगळीकडनं एकसारखं ना लाईट गोल्डन होईपर्यंत मी तेलामध्ये तळून घेतले. जे पहिल्यांदा टाकले होते ना, ते आता काढून घेतले आणि आता काय केले, जे शिल्लक राहिले होते ना, ते पण इथं मी अ, तेलामध्ये तळून घेतले.
आणि आता एक प्लेट घेतली. आता आपल्याला प्लेटिंग करायची आहे ना, त्यासाठी एक प्लेट घेतली. सामोसाचे छोटे-छोटे तुकडे केले, कारण डायरेक्ट सामोसावरती एवढं काय मटेरियल बसणार नाही. ते विचित्र दिसेल. त्यासाठी काय केले मी, जेवढे बस थोडे-थोडे तुकडे करून आता हे जिथं पाहत तुम्ही चिंचाची चटणी बनवली आणि इकडे हिरवी चटणी पण बनवलेली. पण तुम्ही म्हणता असाल कालच्या व्हिडिओमध्ये बनवली होती तीच आहे का? नाही फ्रेंड, मी वेगळी बनवलेली आणि ती जी चटणी आहे ना तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर इथं घेतलेलं आहे मी थोडेसे इथं डाळिंब घेतलेले आहे, शेव घेतलेले आहे आणि जी आपली दही आहे ना आहे ना ते फेटून घेतले आणि त्याच्यावरती ना तो म्हणजे दह्यामध्ये थोडीशी साखर ॲड केली, नंतर ते फेटून घेतले. आता आपण काय केले, ते सामोश्यावरती ना थोडंसं दही लागेल तेवढं टाकलेलं आहे. आता चिंचेचं मस्त असं मी ॲड केलेलं आहे. तुम्ही तर पाहत असाल की जी आपली डिश आहे ना, तरी किती छान दिसत आहे का नाही. आणि जेवढी छान दिसते ना फ्रेंड्स, त्याच्यापेक्षाही दुपटीने तिपटीने कितीही म्हणा म्हणलं ना तरी हरकत नाही, कारण खरंच खूप छान लागते. खूप अशी छान रेसिपी आपली झाली होती. आणि आपण इथं काय केलंय, जे आपले डाळिंबाचे दाणे आहेत ना ते थोडेसे ॲड केले. झिरो साईजची जी शेव भेटते ना ते मार्केटमधून मी विकतच आणली होती, घरी बनवलेली नाहीये, तर ते पण ॲड केली. मस्त अशी जी माझी रेसिपी आहे ना तर मस्त अशी झालेली आहे. तर फायनली माझी दही समोसा जी चाट आहे ना, तर रेसिपी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ज्या ज्या जे ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. बाय.